आयुक्त देविदास पवार यांच्या आदेशान्वये 21 मे 2024 रोजी अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, निरीक्षक अन्सार अहमद यांच्या मार्गदर्शनाखाली बेस्ट हॉस्पिटल जमीन कॉलनी येथे तसेच संध्याकाळी मालवीय चौक, चौधरी चौक ते विलासनगर रोड, शेगाव नाका चौक ते आशियाड कॉलनी रोड, शेगाव नाका चौक ते कठोरा नाका चौक, विद्युत नगर ते नवसारी रोड येथे साहित्य जप्तची कार्यवाही करण्यात आली. 3 ट्रक साहित्य जप्तीची अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. सदर ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. तसेच अतिक्रमणधारकांना सूचना देण्यात आल्या. वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यास दैनंदिन कारवाई सुरू राहणार असे आदेश देण्यात आले. सदर कार्यवाहीत अतिक्रमण विभागाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.